शिवरात्र येत आहे आणि आपण त्या दिवसाची तयारी आजपासूनच करत राहते. तर आज आपण मस्त आलूपासून नमकीन चिवडा दोन पद्धतीचा मी आज चिवडा दाखवत आहे. एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे आणि टेन्शनसुद्धा काहीच नाही, घरामध्ये सर्व साहित्य राहतेच. तर आज आपण नमकीन आणि गोड चिवडा बनवणार आहे. मार्केटमध्ये जसा मिळतो तशाच पद्धतीने आज आपण बनवणार आहे, एकदम सोप्या पद्धतीने. तर AIK चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी घेतलेले आहे 3 आलू, सोलूनसुद्धा ठेवलेले आहे पाण्यामध्ये. पाण्यामध्ये नाही ठेवले ना तर काळे पडतात, त्याच्यामुळे पाण्यामध्ये ठेवायची आपल्याला कंपल्सरीच आहे. तर आपण क्वांटिटी वाढवू शकतो आलूची, घरामध्ये जास्त मेंबर असले तर. तर मी हे 3 आलू सोलून घेतले मस्त छान, बघू शकता. आणि याची वरची साल जी काढली ना, कोणत्याही क्वालिटीचा आलू घेऊ शकतो. बस आपल्याला प्रोसिजर स्टेप बाय स्टेप पहा. तुमचा आलू जे आपण लच्छे बनवणार आहे काळेसुद्धा पडणार नाही, लालसुद्धा पडणार नाही, वाईट राहणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही स्टेप बाय स्टेप पाहत राहा. तर घरामध्ये कसणी राहतेच, मी घरामध्ये ते सामान राहते ना त्याच्यामध्ये मस्त सर्वांच्या घरामध्ये सर्व साहित्य नाही राहत, तर हे कसणी तर सर्वांच्या घरामध्ये राहते, त्याच्यामुळे मी आज याचाच उपयोग करून दाखवणार. याच्यामध्ये कसे एकदम मस्त असे आपले लच्छे पडणार आहे, तुम्ही पाहू शकता. मी तुम्हाला कंटिन्यू दाखवणार आहे, कॅमेरा ऑफ नाही करणार, त्याच्यामुळे तुम्हाला बनवता आले पाहिजे तसेच लच्छे. तर मी हे पाणी काढून घेणार आहे आता आणि याच्याच पद्धतीने तुम्हाला मस्त असे लच्छे बनवून दाखवते. तर आपल्याला लांब लांब हात करून लच्छे करायचे आहे तयार. तिथच्या तिथं आपण जर त्याला घासलं ना तर छोटे छोटे लच्छे येतात आणि एकदम लांब हात करून आपण त्याला केल्या ना तर मस्त लंबे लंबे लच्छे येतात. तर मी दाखवते तुम्हाला, हे बघा अशा पद्धतीनं मस्त लच्छे काढायचे आपल्याला. हे बघा मस्त लांब लांब लच्छे आलेले आहे, एकदम पातळ आणि एकदम खुसखुशीत. जेव्हा आपण ऑइलमध्ये टाकू ना एकदम क्रंची बनणार आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला लांब हात करून लच्छे पाडायचे आहेत. तर असा पूर्णपणे हात लांब घ्यायचा, एकदम ताकद लावून, हात कटायची शक्यता राहते, जरा हळू करायचे सर्व आपल्याला कामं. पाहू शकता मस्त असे लच्छे पडत आहेत खाली. स्लॅक्सने काटू शकतो आपण, ते पण आहे माझ्याजवळ, पण हे सर्वांच्या घरामध्ये राहते, त्याच्यामुळे याच्यामध्ये मस्त लच्छे निघतात. छान असे लच्छे आपले तयार झालेले आहेत, सर्व दाखवते मी तुम्हाला. हे बघा मस्त असे मी लच्छे तयार केलेले आहे. 3 आलूचे आपण खूप सारे लच्छे बनवलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि हे पाणी आपल्याला 5-6 वेळा वॉश करायचं आहे, जोपर्यंत क्लीन पाणी आपल्याला दिसत नाही तोपर्यंत असेच लच्छे आपल्याला वॉश करत राहायचे आहे. आता हे पाणी आपण काढून घेऊ आणि दुसऱ्या पाण्याने वॉश करून घेऊ याला फटाफट. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपले लच्छे जे आहेत ते काळे आणि लाल पडणार नाही जोपर्यंत आपण चांगल्या पद्धतीने वॉश करणार नाही. तर मी 2-3 वेळा घेतलेलं आहे पाणी, बघू शकता तुम्ही मस्त असे वॉश होत आहे आपले.
तर लच्छे बी आपले खूप चांगले झालेले आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला वॉश करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असे मी मस्त 6 वेळा वॉश केलेला आहे आणि पाणीसुद्धा क्लीन दिसत आहे. तर आता मी हे चाळून घेणार आहे आणि एका सुती कापडावर याला मस्त असे आपल्याला एकदम कोरडे करायचे आहे. त्याच्यामुळं मस्त क्रंची होणार आहे आपले आणि एकदम मस्त खाण्याला मार्केटमध्ये जशा पद्धतीने चिवडा राहते तशाच पद्धतीने आपला तयार होणार आहे. तर हे सर्व पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बघू शकता किती साफ आणि पांढरं शुभ्र लच्छे दिसत आहे. तर मी याला आता मस्त झटकून घेणार आहे आणि एका सुती कापडामध्ये टाकून त्याला पूर्ण असे साफ करून घ्यायचे, कोरडं करायचं आहे आपल्याला, पाणी काहीच ठेवायचं नाही याच्यामध्ये. तर मी या बाजूला घेते. हे बघा, मी मस्त छान कापड घेतलेला आहे, त्याच्यावर टाकून आपल्याला सर्व कोरडं करायचं आहे. 10 ते 12 मिनिट लागतील, जास्त वेळ लागणार नाही. फॅन खाली सुद्धा आपण ठेवू शकतो. अशा पद्धतीने आपण सर्व साफ करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. याच्यामध्ये आपल्याला मसाले वगैरे टाकायचे आहेत. तर आपण याला बाजूला ठेवून देऊ. आता मी गॅसवर पॅन ठेवलेला आहे, बघू शकता. याच्यामध्ये ऑइल ॲड केलेलं आहे मी आणि गरमसुद्धा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि गॅसला स्लोच ठेवायचा आहे. मी हे मुंगफली घेतलेली आहे 1 वाटी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, जास्तही टाकू शकता. मी 1 कटोरी घेतलेली आहे आणि याला फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला, एकदम क्रंची करायचे आहे. स्लो गॅसवर करायचे आहे. जर आपण गॅस वाढवला तर वरून जळून जातील हे सर्व. तर अशाच पद्धतीने आपण याला काढून घेऊ. हे बघा, मस्त असे 2 मिनिटांमध्ये क्रंची झालेली आहेत मुंगफली. हे बघा, तर याला काढून घ्यायचे आहे. आता मी याच्यामध्ये लायलॉन साबुदाणा जे राहते ना मोठावाला, तर हे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, मोठावाला साबुदाणा आहे आणि याला सुद्धा आपल्याला क्रंची करायचं आहे, एकदम मस्त फ्राय करून घ्यायचं आहे कमी गॅसवर. तर मी हे 1 वाटी घेतलेली होती, तुम्ही याला सुद्धा कमी जास्त करू शकता. जास्त खाण्यास आवडत असेल तर जास्त टाकू शकता तुम्ही. आता याला सुद्धा काढून घेतलेले आहे, बघू शकता. आता याच्यामध्ये कढीपत्ता ॲड करून घेऊ आपण. हे 1 सेकंदामध्येच होऊन जातात. याला सुद्धा काढून घेऊ. हे बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपल्याला लच्छे टाकायचे आणि गॅसला आपल्याला हाय ठेवायचं आहे, त्याच्यामुळं मस्त क्रंची होणार आहे आपले लच्छे. हे बघा, आणि ऑइल मी कमीच ठेवलेलं आहे, त्याच्यामुळं कसे क्रंची होऊन जातात, जास्त याच्यामध्ये केले ना तर जळून जातात. हे बघू शकता तुम्ही 2 मिनिटातनी मस्त फ्राय होऊन जातात आपले. तर अशाच पद्धतीने मी सर्व काढून घेणार आहे. बघू शकता मस्त पांढरे शुभ्र झालेले आहे आणि एकदम क्रंची झालेले आहे. सर्व निघता. जास्त ऑइल जर टाकलं ना तर हे सर्व कढईमध्ये फैलतात, त्याच्यामुळं कमी ऑइलमध्येच आपल्याला फ्राय करायचे आहे. तर अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा घेतलेली आहे फ्राय करून. आता सर्व मी काढून घेतलेले आहे. तर मी एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते सर्व. तर अशाच पद्धतीने तुम्ही स्टेप बाय स्टेप कराल तर मस्त असे क्रंची आलू चिवडा बनणार आहे आपला. तर चला मी काढून दाखवते सर्व. सर्व फ्राय झालेले आहे आपले, मस्त क्रंची झालेले आहे. बघू शकता एकदम व्हाईट आहे आपले. तर आता मी 2 बाउलमध्ये डिवाईड करणार आहे याला. तर आपल्याला 2 पद्धतीचा आजचा चिवडा बनवायचा आहे, एक नमकीन आणि एक गोडवाला. तर हे मसाले आपण दोन्ही याच्यामध्ये ॲड करून घेऊ, अर्धा अर्धा. तर तुम्ही याच्यामध्ये मसाले जास्त टाकू शकता, याच्यामध्ये खूप सारे ॲड करू शकतो. तर मी याच्यामध्ये 2 टीस्पून टाकत आहे पिठी साखर आणि हाफ टीस्पून टाकणार आहे मीठ. तर मीठ तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे गोड चिवडा बनवत आहे आपण, बघू शकता याच्यामध्ये 2च चीज आपण ॲड केलेले आहे, साखर आणि मीठ आणि मसाले. तर हे आपला झालेला आहे गोड चिवडा. तर आता आपण नमकीनवाला बनवत आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण हे मसाले ॲड करून घेऊ. तर याच्यामध्ये आपल्याला जास्त मसाले आपण घालू शकतो. नमकीन जर आवडत असेल तुम्हाला तर खूप सारे हे इलायची पावडर आणि सोप पावडर मी टाकलेला आहे आणि मी अर्धा टीस्पून मीठ घातलेलं आहे आणि लाल मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद टाकत आहे अर्धा टीस्पूनपेक्षा कमी आणि हे गोड मसाला आहे याच्यामध्ये मी ॲड केलेला आहे आणि याला आपण फिरून घेऊ. बघू शकता दोन्ही आपले चिवडे तयार झालेले आहे. उपवासासाठी जे तुम्हाला आवडत असेल तशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता. खूप छान लागतो खायला, जसा बाजारामध्ये मिळतो तसाच. आणि हे जरा जास्त होते तर मी दोन्ही याच्यामध्ये पुन्हा ॲड करून घेते. मस्त आजचा आपल्या 2 पद्धतीचा चिवडा तयार झालेला आहे, गोड आणि नमकीन. जे तुम्हाला आवडत असेल तुम्ही ते बनवू शकता. तर हे बघा किती छान दिसत आहे, क्रंची झालेला आहे मस्त. याच्यामध्ये मुंगफली आणि आपण साबुदाणा ॲड केलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही पापडीसुद्धा टाकू शकता. हे बघा तुम्ही मस्त नमकीन चिवडा, याच्यामध्ये निंबू वगैरे ॲड करू शकता और चाट मसाला, जे मसाले तुम्हाला आवडत असेल ते मसाले ॲड करू शकता दोन्ही याच्यामध्ये. तर मी हे दोन्ही चिवडे तयार केलेले आहे तुम्हाला. तर आजचा आलूचा चिवडा तुम्हाला कसा वाटला आणि आपण दोन पद्धतीचा चिवडा बनवलेला आहे, कोणत्या पद्धतीचा चिवडा तुम्हाला आवडला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तुम्ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा आणि कमी वेळामध्ये बनवणारी रेसिपी मी घेऊन येते. पहिल्यांदा घरामध्ये ट्राय करते, नंतर तुम्हाला दाखवते. अशाच पद्धतीने पाहत राहा आणि एन्जॉय करा. तर चला भेटू दुसऱ्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.